तर गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to BarvESTv. तर आज आपलं इव्हेंट आहे मुंबईला आणि आपण आता मुंबईला निघालेलो आहे. नेमकं आता 7 वाजलेले, 7 वाजून 10 मिनिटाची आपली गाडी पंचवटी एक्सप्रेस. तर आपण आलेलो आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की आता आपण नाशिक रोड रेल्वे स्टेशनला आहे. तर आपल्यासोबत आता नेमकं 15 एक जण बाउन्सर आहे. तर आपण एक vlog पण बनवू जाता जाता आणि काहीतरी रेसिंगचा इव्हेंट आहे तिकडे मुंबईला. तर तिकडे गेल्यावर बघू, आपल्याला जायचं आहे कल्याणला जायचं आहे, तिकडून बघू की त्याच्यानंतर लोकेशन किती लांब आहे आपलं, सगळं आपण बघून घेऊ आणि एक्सप्लोर करू. तुम्हाला दाखवतो 2 मिनटं. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण आता आहे नाशिक रोड रेल्वे स्टेशनला. या साईडने आपण तिकीट वगैरे बुकिंग करून घेऊ आता आणि 10 मिनटामध्ये आपली गाडी येईलच. मग बघू आता गाडीमध्ये जागा वगैरे भेटते की नाही. तसं रिझर्वेशन केलेलंच आहे, इथून फक्त तिकीट कलेक्ट करायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो जे जे काय अपडेट्स होतील ते सगळे आपण ना जेव्हा आपलं पूर्ण ब्लॉग तयार होईल संध्याकाळी येताना तर अटॅच करू आणि व्हिडिओ सोडू. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, स्टे ट्यून. तर मित्रांनो जसं की तुम्ही बघू शकता की नाशिक रोड रेल्वे स्टेशनला म्हणजे काय एवढी डेव्हलपमेंट झालीच नाही. आज खूप वर्षांनी मी इथं स्टेशनला आलेलो आहे. तर बघू शकता स्टेशनची जीच कंडिशन आहे तशीच कंडिशन आहे, फक्त एक बिलबोर्ड टाकलेलं आहे इथं त्यांनी की गाड्यांचे जे अपडेट्स आहे, म्हणजे काही टायमिंग वगैरे कोणती गाडी येणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की हा बिलबोर्ड टाकलेला आहे त्यांनी, ह्याच्यावरती सगळे गाड्यांचे काय टाइम टेबल येतो, कोणती गाडी किती वाजता येणार आहे. आणि स्टेशनमध्ये काय बदलाव नाहीच आहे, जसं तसं स्टेशन आहे. सो बघू आता आपण पुढचं अटॅच करू व्हिडिओ, स्टे ट्यून. तर मित्रांनो आता स्टेशनला आपण आलेलो आहे. तर आपले इथून मित्र बघू शकता, त्यांनी मला चहा दिलेला आहे आणि यांना मी चांगलं ओळखतो. तुम्ही बघू शकता रेल्वे स्टेशनच्या एक्झॅक्ट शेजारी यांचं चहाचं दुकान आहे. तर कधी आले तर तुम्ही नक्की भाऊकडे व्हिजिट करा चहाच्या दुकानावरती. Stay tune. तर मित्रांनो आपण आता नाशिक रोड रेल्वे स्टेशनमध्ये एंट्री करतो. इतक्यात जस्ट आपण तिकीट काढलेले आहे, तर 12 जणांचे तिकीट काढलेले आहे आपण. तर आपण ह्या साईडने एंटर करू, त्या साईडने पण एंटर करू शकतो, पण ह्या साईडने कसं जवळ पडतं, तर आपण इकडून जाऊया. तर तुम्ही बघू शकता की आता 7 वाजून 21 मिनटं झालेले आहे आणि काय 10 मिनटामध्ये आपली ट्रेन येणार आहे. सध्या गर्दी तर आज संडेचा दिवस आहे, आज संडेच्या दिवशी गर्दी राहतेच. हे बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती किती गर्दी आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ह्याच्यावर जायचं, कारण की आपलं मुंबईला जायचं तर मुंबईच्या गाड्या 3 नंबर ह्याच्यावरून जातात. तर 3 नंबरचा प्लॅटफॉर्म त्या साईडला आहे. तर बघून घेऊ आपण किती वेळ लागतो आपल्या ट्रेनला. आता भुसावळला आपली जवळच गाडी आहे, त्याच्यानंतर आपण तिकडून जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपले टीमचे मेंबर सगळे इकडे आहे आणि अजून अर्धे मेंबर तिकडून येणार आहे. आता थोडीफार गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता आणि आपण थोडं निघूया. मित्रांनो नेमकं आपली गाडी चुकलेली आहे, आपण लेट झालेलो आहे. आपली जी पंचवटी एक्सप्रेस होती 7 वाजून 10 मिनिटाची, ती गाडी चुकलेली आहे. तर आता आपल्याला आहे ना 10 मिनिटामध्ये दुसरी गाडी येणार आहे या प्लॅटफॉर्मवरती. तर आपण बघूया, कारण की 2 जण अजून आलेले नाही आपले, ते येत आहे लांबून येत आहे, तर त्यांच्यामुळे थोडं लेट झाले. त्यांच्यामुळे 18 पोरं थांबलेले आहे. तर 2 जणांची वाट पाहतोय आपण, आता ते 10-1 मिनिटामध्ये येतील, तर बघूया आपण आणि त्याच्यानंतर निघूया.
ट्रेन आलेली आहे ना, आपण ट्रेनमध्ये जाणार आहे. तुम्ही बघू शकता की आपली पुरी टीम, एवढे जण आपले कमसे कम 20 जण आपण बाउन्सर आहे आणि ह्या गाडीत बसायचं आहे आपल्याला. तर बघूया आपण हा जो ट्रेनमधला जो सीट पकडायचा जो टास्क असतो तो खूप डिफिकल्ट राहतो. आता बघून घेऊ आपण आता कशी सीट बघायची, पण मला नाही वाटत एवढी गर्दी आहे, तर त्याच्यामुळे सीट आरामशीर भेटून जाईल आपल्याला. बघूया आपण कोणती गाडी आहे, काय नाव आहे काय माहिती याच्यावरती, काय नाव आहे. चल रे बाबा जा, सीट पकड पटकन. <laughs> नाही भेटून जाईल आरामशीर. हे AC वाल्याची रे थांबलो आपण. चला इकडं जायचं का? चल तिकडं मागं चल ना. तर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट AC seat भेटलेली आहे. आता आपण डायरेक्ट वरच्या साईडला बसलेलो आहे, काही टेन्शन नाही इकडं, एकदम आरामशीर आहे, कोण काय नाही इकडं. हां, तर आपण पहिल्यांदा मी वर बसलेलो आहे. हे ते सीट तुम्हाला माहिती नाही कोणतं सीट राहतं, हे एकदम वरच्या साईडला बसलेलो आहे आपण. तर चांगलं वाटतंय जरा, काहीतरी डिफरंट नवीन काहीतरी बघायला भेटतंय. तर आपण बघूया आता आपल्याला 3-1 तास लागेल तिकडे पोचायला. 3 तासांनी आपण तिकडे दादरला पोचू आणि तिकडे मॅरेथॉनचा इव्हेंट आहे, तर इव्हेंटचं आपण बघू कसं काय तिकडं. So stay tune. तर मित्रांनो आपण आता उतरलेलो इगतपुरीला नाश्ता करायला. हे बघू शकता इगतपुरी स्टेशन आहे हे आणि खूप मस्त क्लायमेट राहिलं, डोंगर वगैरे बघू शकता तुम्ही. आणि जसं की तुम्हाला दाखवलं मी इगतपुरी स्टेशन आहे इगतपुरी. काय नाश्त्याला पाहून घेऊ आता इथं वडापाव वगैरे घेऊन टाकू आपण. नाही वडापाव घ्या तुम्ही, समोसा नको. तर आपण नाश्ता झाल्यावर परत गाडीमध्ये बसून घेऊया. Stay tune.
तर मित्रांनो, आपण आता जस्ट शहापूर क्रॉस केलेलं आहे. ते बघू शकता, आपले मित्र पण आहे सोबत आहे. एक जण पण झोपेत आलेलं आहे आता. आणि थोड्याच वेळात आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचू आणि इव्हेंटमध्ये जे जे काय होणार आहे सगळं अपलोड करूया आपण. ते बघू शकता, राहुल निकम, मनोज नाटे, वैभव, स्वप्न निकम आणि अजून एक आपला मित्र आहे. तर आपण पुढचे व्हिडिओ अटॅच करू, स्टे ट्यून. लगेच इतके दादर स्टेशनला उतरलेलो आहे आणि इथून काही नियोजन आहे आपल्याला माहिती नाही. आता आता कोण घ्यायला येतं आपल्याला का स्वतः लोकेशनवर जायचं काही समजत नाही आहे. तर बघूया इथं काय होतं, आता कळेल आपल्याला थोड्या वेळाने. गाडी येते का काय येतं का रिक्षाने जायला लागतं का कसं जायला लागतं बघूया. हा हा, आमच्या ट्रेनचं नाव पाहून घ्या तुम्ही, सेवाग्राम. चांगली सेवा केली ट्रेननी, गर्दी नव्हती, काही नव्हती. तर आता बघू आता इथं काय आहे. खूप दिवसांनी आलेलो आहे. Yes yes, terminus. चला आता गर्दीत आलं तर गर्दीतून पाहू आता इथं किती जे आपल्या जीवाचे हाल होता, बघून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता आपल्या लोकेशनवरती पोहोचलो. आपण आहे गोरेगावला. तर इथं म्हणजे नेमकं ना आता मला कार्यक्रम कळाला की पार्टीचा कार्यक्रम आहे इथं काहीतरी, नाही डिस्को नाईट वगैरे काहीतरी आहे ते पार्टीचं नाव. तर भरपूर चांगले चांगले सेलिब्रिटीज पण येणार आहे इकडं. इतक्यात आमचं जेवण पण झालेलं आहे. आता बघूया, कार्यक्रम चालू व्हायला थोडा टाईम आहे आणि थोड्याने आपण म्हणजे थोडं रेस्ट करू आता एखादा दीड तास, त्याच्यानंतर आपलं काम चालू होईल, तर ते तुम्हाला दाखवेल मी. ओके. तर मित्रांनो, आपलं इव्हेंट आता संपलेलं आहे. खूप चांगलं काम झालेलं आहे आपलं, एकदम चांगलं काम झालेलं आहे. आता आता आपण निघालेलो आहे. आता किती वाजले रे? 11.
11 वाजून 40.
11 वाजून 40 मिनटं झालेले आहेत. तर आपण नाशिक रोडला 3-3:30 वाजेपर्यंत पोहोचूया. ते बघू शकता, आता आपण ट्रेनची वाट बघतोय, लोकलची वाट बघतोय आणि थोड्या वेळाने लोकल आले तर आपण निघूया. सो स्टे ट्यून. आता नाशिक रोडला पोहोचलेलो आहे आणि आपण आता चहा घेतोय. तर आपण डॉट आता 4 वाजता पोहोचलेलो आहे इकडं. झोप वगैरे झाली नाही, आता घरी जाऊन आपण झोप वगैरे काढून घेऊ आणि संध्याकाळी उद्या म्हणजे आज संध्याकाळी पण आपला इव्हेंट आहे, तर तो पण करून घेऊ. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि subscribe my channel.